नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता नवीन आपल्यापाशी स्टॉक आलेला, तर आपण नवीन स्टॉक बघून घेऊ काय आलेला. तर एंट्री केल्या केल्यानंतर आपल्या राईट साईडला आपलं कॅश काउंटर बघायला भेटेल. तर हे नवीन स्टॉक आलेला आपल्यापाशी बघू शकतात. बांधलीमध्ये वेगवेगळ्या डिझाईन मध्ये येईल, वेगवेगळे कॅटलॉग येतील. प्रत्येकी आठ आठ पीसचा कॅटलॉग आलेला आहे. त्याची मार्केटपेक्षा प्राइस आपल्यापाशी कमी राहणार आहे, होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. तरी पण नवीन स्टॉक बघू शकतात, न्यू स्टॉक आलेला आहे, बंच टू बंच आलेला माल आहे, पूर्ण नवीन माल आलेला आहे, बघू शकतात. तर आपण बस्त्यासाठी खास आयटम घेऊन आलेले आहेत. मार्केटला प्राइस सहाशे ते साडेसहाशे रुपये राहणार, आपल्यापाशी फक्त दोनशे नव्वद रुपयामध्ये आलेला आहे. नवीन वर्क मध्ये म्हणा, वर्क मध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आलेले आहेत. कॅटलॉग बघू शकतात, नवीन स्टॉक लेबलिंग चालू आहे आपली सध्या. कॅटलॉग पीस बघू शकतात, पूर्ण डिझाईन वेगवेगळे येणार, आठ ते दहा डिझाईन येतील, वेगवेगळे कलर येतील, कलर बघू शकतात. बस्त्यासाठी वगैरे जर लागणार आयटम असेल तर बस्त्यासाठी पण आपल्यापाशी न्यू स्टॉक आलेला आहे. डिजिटल प्रिंट मध्ये आलेला आहे. डिजिटल प्रिंट हे बघू शकतात, पूर्ण डिजिटल प्रिंट आहे साडीवरती, झरीचं काम झालेलं आहे साडीवरती पूर्ण. बस्त्यासाठी वगैरे सर्व नवीन स्टॉक आलेला. ऑर्गेन्झा सिल्क मध्ये बघू शकतात, आपल्यापाशी पूर्ण एका डिझाईनचा स्टॉक आलेला आहे पूर्ण. फॅन्सी ब्लाउज मध्ये पण बघू शकता, फॅन्सी ब्लाउज मध्ये पण आपल्यापाशी नवीन स्टॉक आलेला आहे रेडी. तर तुम्ही आजच श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. धन्यवाद मंडळी.